JALNA रिपोर्टरच्या माध्यमातून जिल्ह्यातील विविध क्षेत्रातील तसेच उमेदवार आणि सामाजिक कार्यकर्ते, सामान्य नागरिक यांची निवडणूक आणि उमेदवाराविषयीची मते जाणून घेतली. आज आपण दोन भागांमध्ये जिल्ह्यातील जिल्हा स्तरावरील ज्येष्ठ पत्रकार यांच्या नजरेतून निवडणूक, विकास, उमेदवार समस्या आणि निराकरण यावर त्यांची मते जाणून घेणार आहोत. ज्यात सहभागी आहेत दैनिक आनंद नगरीचे जिल्हा प्रतिनिधी राजेश भालेराव, दैनिक औरंगाबाद टाइम्सचे जिल्हा प्रतिनिधी लियाकत अली खान, साप्ताहिक जालना समाचारचे संपादक विकास कुमार बागडी, ज्येष्ठ पत्रकार कैलास फुलारी या सर्वांची मते जाणून घेतलीत दैनिक बीडच्या लोकनायकचे जिल्हा प्रतिनिधी रविकांत धानम यांनी.
JALNA रिपोर्टरच्या या भागामध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपल्या सोबत दैनिक आनंद नगरीचे जिल्हा प्रतिनिधी राजेशजी भालेराव, ज्येष्ठ पत्रकार कैलासजी फुलारी, त्याचप्रमाणे औरंगाबाद टाइम्सचे जिल्हा प्रतिनिधी लियाकत अली खान साहेब आणि जालना समाचारचे संपादक विकास बागडी हे आहेत. तर जालन्याचा विकास हा कुठपर्यंत झाला, किती झाला किंवा झालाच नाही, या सर्व प्रश्नांची उकल या माध्यमाने आपण करणार आहोत. तर मी सर्वात पहिले भालेराव साहेबांना विचारतो की आपल्या दृष्टीने जालन्याचा विकास झाला असं आपल्याला वाटतं का?
मला तर जालन्यातल्या पब्लिक आणि राजकारणापेक्षा आपल्या पत्रकारांचं सुद्धा हसायला येतं की दर 5 वर्षाला निवडणूक आल्या की तेव्हा आपल्याला विकास आठवतो. विकासाची व्याख्या करायची तर विकास सर्वांगीण जालना शहराचा झालेला नाहीच आहे, कारण की इथे रोजगाराच्या संधी नाही आहेत, इथे वाहतुकीच्या दळणवळणाचे साहित्य जे सेंट्रलाइज पाहिजे ती पण नाही आहेत. डेव्हलपमेंट म्हणायला फक्त रस्ते, नाली आणि पाण्याची व्यवस्था याला जर विकास मानायचा असेल तर ते दरवर्षी आलटून पालटून होतच असतात. जो कोणी नवीन उमेदवार आला, नवीन आले तर ते आपल्या पद्धतीने कामं, तेच रस्ते उकडायचे, तेच बनवायचे, तेच नाल्या अंडरग्राऊंड करायचे आणि तेच हे करायचे. तर हे तर रस्ते चालूच आहेत, पण मोठमोठे जे प्रोजेक्ट आहे ज्याच्यामुळे इथे गुंतवणूक होणार आहे, त्याच्यामुळे रोजगार मिळणार आहे, त्याच्यामुळे सर्वांगीण विकास होणार आहे. इथे साधं नाट्यगृह नाहीये. फुले मार्केट सारखं जे मोठं जे शेतकऱ्यांचं साठी महत्वाचं एक बाजारपेठ होती, ती सुद्धा यांना साधी उभारता आलेली नाहीये. म्हणायला नगरपालिकेची महानगरपालिका केली, पण ती फक्त नावापुरती आहे, त्यातून फक्त लोकांना टॅक्स मिळाले, पण सुविधा मात्र जशा तशाच आहेत. त्याच्यामुळे विकास झालाय हे असं मला तरी वाटत नाही.
फुलारी साहेब, मला सांगा की जालना जिल्ह्यात प्रत्येक नेत्याचा विकास झालेला आहे, पण जिल्ह्याचा विकास झाला नाही, याबद्दल आपल्याला काय वाटतं?
आपल्या प्रश्नाशी मी सहमत आहे.
नगर परिषद असो, जिल्हा परिषद असो, इथे दरवर्षी एक वार्षिक आराखडा बनवला जातो. अगदी ग्रामपंचायतचा सुद्धा मार्च महिन्यामध्ये वार्षिक आराखडा बनवला जातो. त्याच्यामध्ये एक ब्लू प्रिंट ठेवलेली असते की आपल्याला काय काय काम वर्षभरात करायचं. आता इथे आपला पालकमंत्री असतो, आपला पालक सचिव आपल्याला नेमलेला आहे. पालक सचिव असताना मला नाही वाटत की 10 वर्षामध्ये पालक सचिवाने एखादी विशेष बैठक बोलवली असेल आपल्यासाठी. आणि आपला पालक सचिव म्हणजे प्रत्येक जिल्ह्याचा पालक सचिव हा सेक्रेटरी असतो. सेक्रेटरीनं आपल्या पूर्ण जिल्ह्याचा एक DPDC सारखा प्लॅन एक बनवावा लागतो आणि त्याच्यामध्ये शिक्षण, आरोग्य, त्यानंतर मूलभूत सुविधा या सर्वावर चर्चा केली जाते. परंतु केवळ रस्त्याला निधी आणणे आणि नाल्याला निधी आणणे हा म्हणजे विकास नाहीये. रस्ते झाल्यानंतर यांच्या असं लक्षात येतं की इथं पाईपलाईन टाकायची राहिली, मग पाईपलाईनसाठी रस्ता उखडला जातो. पाईपलाईन टाकल्यानंतर यांना असं आठवतं की क्रॉस कनेक्शन राहिलं, क्रॉस कनेक्शनसाठी पुन्हा रस्ता उखडला जातो. सगळं झाल्यावर त्यांना असं आठवतं की ड्रेनेज लाईन आपलं बाकी आहे. म्हणजे तुमच्या रस्त्याच्या निधीला, ड्रेनेजच्या निधीला, पाईपलाईनला काहीच महत्व राहत नाही, त्याला काहीच अर्थ राहत नाही. शेवटी हा पैसा लोकांच्या टॅक्स मधून जातो, लोकांना जे वेगवेगळं करत त्याच्यातून जातो. त्याच्यामुळे विकास झाला असं मला नाही वाटत.
लियाकत भाई, मला सांगा की आपण मागच्या 30-40 वर्षापासून पाहत आहोत, आजही आपल्या विकासाचे मुद्दे जर काय असतील तर पाणी, स्वच्छता आणि लाईट हेच आहेत. तुम्हाला काय वाटतं, तुमच्या दृष्टीने विकास झाला?
अभी जैसे हमारे भालेराव जी और फुलारी साहब ने कहा कि सिर्फ नाली, लाइट, रास्ते ये विकास नहीं कहा जा सकता। ये तो सरकार के प्लान में रहता है, स्टेट गवर्नमेंट रहो कि सेंट्रल गवर्नमेंट रहो, इनका जो एक 25 साल या 50 साल जो प्रोग्राम रहता है उसके अंदर ये शामिल रहता है। इसमें जनप्रतिनिधि का कोई दखल ही नहीं रहता है। हाँ, रहा जैसा कि भाई तरक्की की बात है, विकास की बात है, तो इसमें सबसे अहम है कि जालना के बेरोजगारों के लिए रोजगार के क्या मौके फराहम किए गए, यहाँ पर एजुकेशनल की क्या हालत है। आज हमारे पास कोई अच्छा एजुकेशन इंस्टीट्यूट नहीं है। जालना की अगर इंडस्ट्री देखी जाए तो इंडस्ट्री इंडस्ट्रियलिस्टों ने बढ़ाई है, उद्योजकों ने बढ़ाई है, उसमें यहाँ के जनप्रतिनिधियों का कोई दखल नहीं है। जालना एक बाजार पेठ है, ये आज से नहीं, हम निजाम के जमाने से देखेंगे तो हमारा मोंडा जो है तो पहले से मशहूर है। इसमें जनप्रतिनिधियों का कोई अमल दखल नहीं है। इन्होंने अभी तक के एक जनप्रतिनिधि की हैसियत से या जो स्टेट गवर्नमेंट से इनको फंड्स लाना चाहिए या नए प्रोजेक्ट्स जो है तो जिले के अंदर खड़े करना चाहिए, ऐसा कोई काम अभी तक हुआ नहीं है। और अभी जो हम देख रहे हैं कि गुज़िश्ता 1999 से वही लोग आ रहे हैं, वही जो प्रस्थापित है, इनके पास कोई ऐसी क्रिएटिविटी या क्रिएटिव प्लानिंग ही नहीं है। इनके अतराफ में भी जब हम लोग देखते हैं तो सब वही रिपीटेड लोग हैं, उनके पास कोई शहर के लिए या जिले के लिए कोई प्लान या मंसूबा है ही नहीं, जिसकी वजह से जो है तो जिले का या शहर का विकास हो, उसकी तरक्की हो। इसलिए ऐसे कुछ जनप्रतिनिधि होना जिनके पास हालात को समझने की और जालना जिले की जो जरूरत है उनको समझने की सलाहियत रहे।
आपल्यासोबत विकास बागडी जे आहेत त्यांनाच आपण विचारूया की जालना जिल्ह्याचा किती विकास झाला.
सर, हमारी जालना जिले के अंदर सातवीं पीढ़ी है. हम उस समय जालना शहर में आए थे जब 200 में नल आते थे और जालना शहर में सिटी बस चलती थी. आज जालना शहर पानी के जार पे चलता है. जिस जिले के आमदार खासदार फंड लाते और अपने कार्यकर्ताओं को काम के लेटर बांटते, ये 5 लाख का तू ले, 10 लाख का तू ले, 15 लाख का तू ले, 25 लाख का तू ले. जो सवाल पूछने वाले, जो विकास करने वाले नेता है, गली से लेकर जिले तक के नेता के खुद के काम चालू है, वो खुद ही ठेकेदारी कर ले रहे. जो भी नेता फंड लाता वो सबसे पहले अपने कार्यकर्ताओं को बांट देता. हाँ, कार्यकर्ताओं को फंड बांटने के बाद, कामा बांटने के बाद जिले का विकास कहाँ से होगा? जालने में पहले ठेकेदार रहते थे, आज ठेकेदार नहीं है ना. हाँ, पहले व्यापारी बाहर से यहाँ आते थे, आज यहाँ के रहने वाले बोल रहे हैं हमको औरंगाबाद जाना है. हमारे दादा परदादा ने जालना शहर का व्यापार देखकर यहाँ आए थे. आज हमारे बच्चे बोल रहे हैं कि पापा औरंगाबाद चलो, पूना चलो, बॉम्बे चलो. यहाँ कुछ भी नहीं है. एक नाली का काम रहो या नाली के ऊपर ढाबे का काम रहो या कोई बड़े पुल का काम रहो, ये करेगा कौन? नेता, उसका भाई, उसके कार्यकर्ता. जब तक नेता लोग ये लेटर बांटने का काम बंद नहीं करेंगे कि भाई आए वाला फंड हम टेंडर से एक दर्जेदार गुत्तेदार को देंगे और उससे काम करा के लेंगे, ये जब तक बंद नहीं होगा तब तक जालने का विकास नहीं होगा ना. और सिर्फ लेटर अपने कार्यकर्ताओं को दे दे रहे और काम करा के ले दे, सर विकास कैसे होगा? किस कौन से विकास की बात कर रहे हैं?
माझा प्रश्न आपल्याला असा आहे की जालन्यात कुठलं एखादं काम जर नेत्यांनी आणलं तर ते एक काम तीन पक्षाचे, भाजप असेल, शिवसेना असेल किंवा काँग्रेस, हे तिघही त्याचं श्रेय घेतात. तर या श्रेयवादामुळे नेमकं ते काम कोणी आणलं किंवा त्याचं श्रेयवाद खरं कोणी घेतलं पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
नाही, कोणीही काम केलं तर तो श्रेय 100% घेतलं पाहिजे. आता नगरपालिका शिवसेनेच्या ताब्यात असताना खरं तर आपण पत्रकार आहोत, आपण किती खरं खोटं बोललं की लोकांना पण आता सगळे लोक जागरूक आहात. भास्कर आंबेकरांजींनी ते जो प्रोजेक्ट दाखल केला होता सेंट्रल गव्हर्नमेंटकडे आणि त्यानंतर तो प्रोजेक्ट आपल्याकडे मिळाला होता. त्यातही बऱ्याच अडचणी होत्या, तांत्रिक अडचणी होत्या, त्याही बऱ्याचशा दूर करण्यात आल्या. पण आश्चर्य ह्या गोष्टीच वाटतंय की जेव्हा ही प्रकल्प सगळा मंजूर झाला, मंजुरी आली, पाणी फक्त घ्यायचंय आपल्याला, तेव्हा काहीतरी म्हणे सीएम साहेबांनी, तत्कालीन सीएम होते पृथ्वीराज चव्हाण काँग्रेसचे, आपल्याकडे आमदार तत्कालीन काँग्रेसचे, आणि तरी सुद्धा काँग्रेसच्या आमदाराला रस्त्यावर उतरून आंदोलन करावं लागतंय, मग पाणी आणावं लागतंय. ही हास्यास्पद गोष्ट वाटते. सत्ता त्यांची, मंजुरी आली आणि शेवटच्या टप्प्यात असं काय होतं की आमदारांना उतरावं लागतं रस्त्यावर, पाणी आलं. तेच आता मेडिकल कॉलेज झालं. मेडिकल कॉलेजचे पण दावेदारी सगळेच म्हणतात आम्ही आणलं, आम्ही आणलं, पण प्रत्यक्षात जी आपल्याकडे माहिती आहे किंवा सगळं सर्वसामान्याकडे आपण जे वाचतो, लिहितो किंवा अनेक वर्तमानपत्रातून वाचतोय की WHO आरोग्य संघटना यांनी एक रिपोर्ट दिला होता पंतप्रधान मोदी यांना. त्यांचं असं म्हणणं होतं की आपल्याकडे जे पॉप्युलेशन वाढतंय ते त्या तुलनेत डॉक्टरांची संख्या फार कमी आहे, त्यामुळे मग याच्यावर काय उपाय केला पाहिजे? तर त्यांनी असं सांगितलं होतं की डॉक्टरांची संख्या वाढवली पाहिजे आणि त्यासाठी मेडिकल कॉलेज वाढवले पाहिजे. म्हणून मोदी साहेबांनी प्रत्येक जिल्ह्यात एक मेडिकल कॉलेज घेण्याचा निर्णय दिला होता. त्या अंतर्गत साहजिकच देशामध्ये जालना जिल्हा पण आहे. जालना हिंगोलीसारख्या जिल्ह्याला जर मेडिकल कॉलेज मिळालं, तिथे काही कोणी त्याचा दावा केला नाही, आणण्याचा काही त्याच्यात काही वाद नाही. फक्त जालना शहर असं आहे की जालना जिल्हा असं आहे की इथे मेडिकल कॉलेज आलं की मी आणलं, मी आणलं, मी आणलं, मी आणलं. बाकीचे जिल्ह्यातही मेडिकल कॉलेज आले, तिथले नेते का दावे करत नाही? जालन्यातच प्रोजेक्ट येण्यापूर्वी ते दावेदारीची काय गरज का पडते हे कळत नाही. हा ऑलरेडी वरतून आलेला धोरण आहे, मेडिकल कॉलेजचं असेल किंवा बाकीच्या गोष्टीचं असेल. आता जे तुम्ही बाकीचे कॉलेज आणले त्या कॉलेजला बिल्डिंग नाही, हॉस्पिटल आणलं चमनचं तिथं फक्त बिल्डिंग आहे तर कर्मचारी नाही. सिव्हिल हॉस्पिटल महत्वाचं आहे, तिथे बिल्डिंग आहे तर कर्मचारी नाही. अरे भाई, या अपयशाचे दावे पण तुम्ही घ्या ना, त्याची पण तुम्ही जबाबदारी घ्या ना. त्याची जबाबदारी कोणी घ्यायची? फक्त यशाची जबाबदारी? अरे ते यश तरी कसलं आहे? तर मला वाटतं की हे सगळे दावे आहेत, हे फोल आहेत. लोकांनी याचा सारासार विचार केला पाहिजे आणि याच्यावर निर्णय घेतला पाहिजे.
फुलारी साहेब, आपल्याला काय वाटतं की जरी ते केंद्र शासनाचं धोरण असेल तर त्याच्यासाठी कुठे ना कुठे पाठपुरावा झालेला आहे आणि राज्याचे मुख्यमंत्री हे सांगतात की अर्जुन खोतकर यांनी ठराव दिला, पण ते कुठल्याच सभागृहाचे सदस्य नसताना ते ठराव देतात, असं मुख्यमंत्री कसं बोलू शकतात?
अर्जुन खोतकर हे फार मोठे नेते आहेत आणि ते बोलले पण असतील, पण ते कोणत्या स्थितीत होते ते मला माहित नाही. दुसरा विषय असा आहे की केंद्राने जरी सांगितलं असेल, केंद्राचं धोरण होतं. आता केंद्राची एक चांगली स्कीम होती की प्रत्येक खासदाराला एक गाव दत्तक द्यावं. त्या माध्यमातून खासदार रावसाहेब दानवे यांनी राजूर हे गाव प्रॉपर दत्तक घेतलं. तिथे काही प्रमाणात विकास पण झाला, परंतु मूलभूत प्रश्न आजही तिथं तसेच आहेत. आजही महिला 15 दिवसाला महिन्याला दारूबंदी करा म्हणून रस्त्यावर येतात. आजही त्या गावामध्ये पूर्ण वेळ लाईट नाहीये, पाणी मिळत नाही. आज तुम्ही जर तिथं यात्रा असेल, हे असेल, एखादा उत्सव असेल तर तिथं सेक्युरिटी नाहीये. ही योजना चांगली आहे की एखादा गाव दत्तक खासदार गाव दत्तक योजना असेल, त्यानंतर आमदाराचं गाव दत्तक योजना असेल. आज तुम्ही घनसावंगी मतदारसंघात पाथरवाल्यामध्ये येतात, तिथं बस नाहीये. दिवसातून 2 वेळेस फक्त बस येते, जेव्हा की ते माजी राज्यमंत्र्याचं माजी मंत्र्याचं गाव आहे. त्यानंतर इकडं तुम्ही जालना मतदारसंघातील असे गाव आहेत की अजूनपर्यंत तिथे एसटी गेली नाहीये. तिकडे परतूरमध्ये जा तुम्ही, परतूरमध्ये आष्टी असेल किंवा सातोना असेल, या गावामध्ये पूर्ण वेळ लाईट नाहीये. म्हणजे हे विकास नाही का? हे त्या केंद्राची योजना नाही का? आणि जसं आता माझे मित्र भालेराव यांनी सांगितलं की तुम्ही चांगल्या कामाचं यश म्हणजे श्रेय घेता, तसं जे काही दुरवस्था झालेली आहे, आता 4 ते 4.5 वर्षाचा काळ लुटला, उड्डाण पुलावरचा कटडा तुटून त्याच्यामध्ये एक जणाचा जीव गेला, त्याचं कोणी म्हणजे त्याचं जे झालेलं नुकसान आहे किंवा याचं हे कोणी घ्यायचं अंगावर. त्यानंतर आता 5 वर्ष झाले शहरामध्ये पाणी येत नाही, रेग्युलर पाणी येत नाही, योजना आलेली आहे आपल्याकडे, तर याचं पण कोणीतरी श्रेय घ्यायला पाहिजे किंवा म्हणजे माझ्यामुळे झालं नाही असं पण कोणी रिव्हर्स श्रेय घ्यायला पाहिजे, गांधीगिरी करायला पाहिजे असं मला वाटतं.
बागडीजी, माझा प्रश्न तुम्हाला एक असा आहे की परतूरमध्ये बबनराव लोणीकर हे मंत्री असताना त्यांनी तिथल्या न्यायालयाचं आणि तिथल्या नाट्यगृहाचं उद्घाटन केलेलं आहे आणि मागच्या एक 2-3 महिन्यापूर्वी न्यायालयाचं उद्घाटन झालं, परंतु नाट्यगृहाचं अजूनही झालेलं नाही. त्या गुत्तेदारानं 10 वर्ष काम केलं तरी अजून त्यानं ते पूर्ण केलेलं नाही.
सर, योजना लाना एक बड़ी बात नहीं है. योजना किसने लाया, उद्घाटन किसने कराया, ये महत्व का नहीं है. जब बबन राव जी लोनीकर ने इतनी बड़ी योजना लाया, उद्घाटन करे, तो फिर काम करा के लेना था ना. हाँ, इतना बड़ा फंड आने के बाद 10-10 साल काम नहीं हो रहे, आप हमारे को इतना बड़ा प्रश्न पूछ रहे हैं, बहुत बड़े आश्चर्य की बात है. लोनीकर साहब की जवाबदारी है कि भाई इतना लेट क्यों हुआ? हाँ, आए वाले फंड का एक तो से अगर पब्लिक वंचित है, कौड़ी मात्र उसका लाभ नहीं हो रहा, तो फंड फिर कोई काम का नहीं. उसका जवाबदारी संबंधित जिसने भी काम लेके आया, जो जवाबदारी लेता है कि मैं लेके आया हूँ, तो फिर उसी ने वो करके लेना चाहिए ना. वो भले लोनीकर साहब रहो, दानवे साहब रहो या और कोई रहो, उनकी जवाबदारी करा के लेना.
लियाकत भाई, असाच एक विषय बदनापूर बस स्टँडचा देखील आहे. मागील बऱ्याच दिवसापासून बदनापूरच्या बस स्टँडची मागणी होती, तर ती 10 वर्षानंतर आता कुठेतरी ती पूर्ण झाली, परंतु त्याचे अर्धवट काम झालेले आहे आणि त्याचं उद्घाटन झालेलं आहे नारायण कुचे यांच्या हाताने.
अभी कल ही मैं बदनापुर से आ रहा था, तो बस स्टैंड पे भी थोड़ा मैं सर्वे किया, लेकिन आज भी वहां पर कोई सोई सुविधा है नहीं. बिल्डिंग कंस्ट्रक्शन हो जाना, बिल्डिंग खड़े हो जाना, ये बस स्टैंड बन जाने के यानी कि वो मांग पूरी नहीं होती, क्योंकि अभी जो प्रवासी रहते, जाहिर सी बात है कि बदनापुर एक ग्रामीण तालुका है, वहां पर के जो प्रवासी है वो आसपास के छोटे मोटे खेड़े के लोग हैं. वहां ना पानी की सुविधा है ना और दूसरी चीजों की सुविधा है. अभी भी कोई बस वहां पर फिलहाल रुक रही नहीं. मैं परसों औरंगाबाद से आते वक्त थोड़ा वहां पर रुका कि भाई देखना यहाँ पर कौन सी बस रुक रही है, कौन सी बस नहीं रुक रही, लेकिन ना कोई बस रुक रही ना वहां से कोई बस निकल रही है. तो खाली बिल्डिंग कंस्ट्रक्ट कर देना ये वो मसले का हल नहीं.
ते मराठवाड्याच्या दृष्टिकोनातून तर जालना जिल्हा 100% मागासलेल्याचा विकास कामं याच्यासाठी आणण्यात येतात की फक्त आपला कार्यकर्ता कसा पोहोचला जाईल. कारण आमदारांनी म्हटलं होतं की या रस्त्यावर जर खड्डा पडला तर माझ्या डोक्यात खिळा ठोका.
तर जालना जिल्ह्याच्या निर्मितीसाठी पत्रकारांचा सिंहाचा वाटा होता. त्या काळातल्या पत्रकारांनी तो लढा उभा केला होता, म्हणून जालना जिल्ह्याची निर्मिती झालेली आहे. तर आजचा मीडिया किंवा पत्रकारिता ही संपलेली आहे जालना जिल्ह्यातली असं आपल्याला वाटतं?
ज्यांनी ज्यांनी जालना निर्मिती व्हावा यासाठी प्रयत्न केले किंवा उपोषण केले, आंदोलनं केली, ते आज मला असं वाटतं की ते रडत असतील की
कि भाई पत्रकारों ने जो उनकी अपनी जिम्मेदारी अदा करना चाहिए वो नहीं करे.
इस पत्रकार को अच्छा अभ्यास है, वो कभी किसी नेता की गाड़ी में बैठेगा नहीं, वो कभी किसी नेता की जाहिरात की अपेक्षा रखेगा नहीं.